नमस्कार, मी आहे अदिती पाटील आणि मी जी माझी जर्नी जोश टॉकमध्ये शेअर केली होती तशी सेम जर्नी असलेल्या अनेक मुली काउन्सिलिंगसाठी माझ्याकडे येतात आणि त्यांचे जे प्रॉब्लेम्स ते सांगतात ना, त्यातला मोस्टली काय प्रॉब्लेम असतो की लोक जे त्यांच्यावर जळतात, त्यांचे एक्सेस, त्यांचा एक्स हजबंड असेल, एक्स बॉयफ्रेंड असेल, काही मुली असतात ज्यांचं लग्न नसतं झालेलं, डिवोर्स नसतो झालेला, ब्रेकअप झालेलं असतं. त्या केसमध्ये त्यांचा एक्स, जो पण एक्स बॉयफ्रेंड असेल, एक्स हजबंड असेल, तो व्यक्ती, अपॉर्च्युनिस्ट लोक आणि त्या मुलींवर जळणाऱ्या दुसऱ्या मुली, या काय करतात ना, हे लोक काय करतात, यांची स्ट्रॅटेजी काय असते की तुमचं सेल्फ एस्टीम लो करणं. तुम्ही तुमच्या आयुष्यात चांगली प्रगती करतात किंवा तुम्ही मूव ऑन करता ते त्यांना सहन होत नाही. तुम्ही हार्ट ब्रोकन आहात, वुंडेड आहात, तोपर्यंत ते तुम्हाला सिम्पथी देतील. पण जेव्हा तुम्ही थोडं कॉन्फिडंट आणि थोडी प्रगती करायला लागले असं त्यांना वाटतं, तेव्हा ते मुद्दाम तुमचा सेल्फ एस्टीम लो करण्यासाठी काही स्ट्रॅटेजीज अप्लाय करतात. सो हे लोक काय करतात, का करतात आणि काय आहेत त्या स्ट्रॅटेजी? तर हे तुम्हाला येऊन म्हणतील की ओ नो, how sad, किती मिझरेबल, किती हेल्पलेस आहात तुम्ही, किती पिटीफुल आयुष्य आहे तुमचं, म्हणजे कीव करण्यासारखं तुमचं आयुष्य आहे, आता तर तुमच्याशी कोणी लग्नच करणार नाही, आता म्हणजे तुमचं अफेअर असेल, तुमचं हार्टब्रेक झालेलं असेल, आता तुम्ही मूव ऑन करता ते, तर ते तुम्हाला मुद्दामून असं फील करवतात की now you are not virgin anymore, किंवा तुम्ही युज्ड अँड थ्रोन आहात, कचऱ्यासारखं तुमचं आयुष्य असणार आहे आणि तुम्हाला कोणी एक्सेप्ट करणार नाही, कोणी तुमच्यावर प्रेम करणार नाही आणि तुम्हीच नीडी आणि डेस्परेट आहात, असं ते तुम्हाला फील करवतात. अपॉर्च्युनिस्ट लोकांना हे असतं की त्यांना तुमचं सेल्फ एस्टीम लो करून ते तुम्ही एका उंचीवर आहात ना, तुम्हाला खाली आणायचं, स्वतःच्या लेवलपर्यंत आणायचं आणि मग तुमच्याशी अफेअर करायचं, मग खांदा स्वतःच द्यायचा रडण्यासाठी. हे त्यांचं पर्पज असतं. एक्सेस लोकांचं पर्पज असतं की समोरचा कसा काय आनंदात आयुष्य जगू शकतोय आपल्याशिवाय. सो समोरच्याला मुद्दाम टोचून बोलायचं की तुझ्यामध्ये हे सगळे दुर्गुण होते ना, म्हणून मी तुला सोडलंय आणि तुला कोणी एक्सेप्टच करणार नाही आणि तू प्रेमाच्या लायकच नाही आहे. मग ऑलरेडी ती व्यक्ती हार्टब्रोकन जी असते ना, ती ऑलरेडी स्वतः पण दुःखात असते आणि स्वतः पण स्वतःला कोसत असते की माझ्यामुळेच हे रिलेशन चाललेलं नाही आहे किंवा माझ्या स्वतःच्याच काही दुर्गुणांमुळे, फ्लॉजमुळे किंवा माझ्यामध्ये काही कमतरता आहे त्यामुळे हे रिलेशन टिकलेलं नाही आहे, असं स्वतःला ऑलरेडी वाटत असतं. त्यात हे लोकं असं येऊन म्हणतात, त्याच्यात त्यांच्यावर जळणाऱ्या मुली किंवा असे जे लोक असतात ह्यांना पण असंच म्हणायचं असतं की तुम्हीच नीडी आणि डेस्परेट आहात आणि तुम्हालाच गरज आहे आणि तुम्हाला कोणी भीकच घालणार नाही आता, अशा पद्धतीने हे लोकं बोलतात. पण मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. ज्या मुलींना असं वाटतंय ना ऑलरेडी, कोणी म्हटलेलं नाही आहे, स्वतःलाच वाटतंय, त्यांचं मी आत्तापर्यंत ज्यांचं काउन्सिलिंग केलं त्यांना मी उदाहरण दिलं आहे ऑलरेडी. तर हे खूप नीट ऐका हां.
सनी लिओनीचं लग्न होऊ शकतं, राखी सावंतसारख्या व्यक्तीचं लग्न होऊ शकतं. निक वुजिकिक नावाचा एक व्यक्ती आहे, लिम्बलेस मॅन, त्याला हातपाय नाही आहेत, त्याचं लग्न होऊ शकतं. लोक ॲसिड अटॅक सर्वायव्हर्सशी लग्न करतात, ज्यांची स्किन बर्न झालेली आहे, बर्न जे अटॅक्ट असतात ते सर्वाईव्ह झालेल्या लोकांशी लोक लग्न करतात. सगळ्या प्रकारच्या लोकांची लग्न होतात. आजकाल ट्रान्सजेंडरशी लग्न करतात लोक, LGBT community आहे त्याच्यात लोक वेगवेगळ्या प्रकारची लग्न जर करतात. तर असं काहीच नाही आहे की तुम्हाला कोणी प्रेम करणार नाही, तुम्हाला कोणी एक्सेप्ट करणार नाही, किंवा समोरचा फक्त तुम्हाला आता फक्त एक्सप्लॉइट करून निघून जाईल, कमिटमेंट तर देणार नाही आणि कमिटमेंटच्या लायकच नाही आहात तुम्ही, असं काहीतरी तुम्हाला मुद्दाम सांगायचा प्रयत्न करतील हे तुमच्या आजूबाजूचे लोक. त्याच्यासाठी ही सगळी उदाहरणं मी तुम्हाला दिली की ही उदाहरणं लक्षात ठेवा आणि स्वतःला कमी समजू नका. स्वतःची सेल्फ वर्थ, सेल्फ इमेजवर आता तुम्हाला काम करायचं आहे. जे पास्टमध्ये झालंय ना ते पास्टमध्येच सोडून द्या, मूव्ह ऑन करा, स्वतःवर काम करा, सेल्फ वर्थ वाढवा, सेल्फ इमेज चांगली करा. आपली जी काही मूल्य होती, जी पण प्रिन्सिपल्स होती, तत्व होती, लग्नाच्या आधी असेल, अफेअरच्या आधी असेल, ती तर तीच राहणार आहे ना. म्हणजे एक व्यक्ती तुमच्या आयुष्यात आला आणि त्यांनी तुमच्यासोबत काहीतरी चुकीचं केलं, याचा अर्थ तुम्ही आता कम्प्लिटली स्पॉईल झाले, युजलेस आहात तुम्ही, असं जे तुम्हाला लोकं सांगतात तर त्यावर विश्वास ठेवू नका. ते अपॉर्च्युनिस्ट आहेत, जळणारे लोक आहेत आणि तुमची अधोगती झालेलीच त्यांना पाहिजे. तर अशा लोकांकडे लक्ष देऊ नका, स्वतःवर फोकस करा. अशा लोकांशी बोला जे तुम्हाला पॉझिटिव्ह बोलतील, तुम्हाला ॲक्सेप्टन्स देतील लाईफमध्ये, कम्पॅशनेटली तुमच्याशी बोलतील, अशाच लोकांशी बोला. Okay, keep growing, keep evolving, keep upgrading.